म्हाताऱ्याला आमच्या सांग तेवढं दिसल्यावर रानात गेली म्हणून ट्रॅक्टर आलाय फणायला. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर शेतात आलाय फणायला ट्रॅक्टर. सकाळी येतो म्हणला होता साडे अकरा वाजता ट्रॅक्टरवाला, आता आलाय. <laughs> काय करायचं, त्याची वाट बघून बघून शेरडं चारून गेली. परत वस्तीवरच्या मंडळाचा गणपती होता, तिकडे स्वयंपाकाला गेली, जेवण जेवून आली तिकडून. आता थोडा वेळ म्हणलं घरातलं आवरावं, कारण उद्या पित्रेत, मग घर पुसून काढायची, वाटा धुवून काढायचं, सारून काढायचं, पित्र जेवायला येणार उद्या. तर आता आले ट्रॅक्टरवाला. चारची गुरांची वैरण नाही केली, काय नाही जेवायला. तर गुरांना चार वाजताची वैरण असते, ती वैरण पण नाही केली. अण्णा म्हणले होते गुरं खाली घेऊन ये मळ्यात, पण आता कधी जाऊ. अण्णा जेवायला गेले तिकडं. मग आली, म्हणलं इकडं जावं पहिलं, तर दाखवते बघा. अकराला येतो म्हणणारा माणूस चार वाजता आलाय. इथलं तुकडं पण फणायचं होतं, गेला वाटतं तसंच वर. ससे पण कोंडलेले नाहीत आज तर. पोरगा सांगायला आला रानात ट्रॅक्टर आलाय फणायला की मी निघून आली रानात. ससे बाहेरच आहेत. अरे इथलं फणून झालं हे. आला माणूस तर ह्याला टाइम लागत नाही काम करायला, पण यायच्या आधी लय नाटकं असतात. काम लय कडक असतं बरं का, पण सांगावं लागत नाही हे असं करा तसं करा म्हणून. बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
डोकं दुखायला लागलं माझं गाणे ऐकून ऐकून. अडीच तास झाले बरोबर ट्रॅक्टर चालू आहे. आता तिकडचं एक मुरडान तेवढं राहिलेलं आहे फक्त. एक दोन नाही, अजून बरंच राहिले, पंधरा वीस मिनिटं जाईल. शेरू तिकडे झोपलाय पाठीमाग. भयंकर डोकं दुखायला लागलंय. किती गवत झालंय बघा ना. काय करावं, हे तणखोर रान आहे एकदम. आता ह्याला परत बाया लावायच्या, पाळी घालायची आणि मग बाया लावून, बायका लावून आहे ना, म्हणजे लेबर बोलवून तण गोळा करून घ्यायचं. हे डोकं हलवलंय, डोकं उठवलंय नुसतं या गवताने. ए लागल शेरू.
जाऊन सांगेल नंद मामाजीला, जाऊन सांगेल मामाजीला, जाऊन सांगेल नंद मामाजीला.
किती वेळ झाला?
अरे बंद कर की. बोला.
किती वेळ?
आता तुम्हीच बघताय ना आम्हाला इथं.
हा मी नाही बघितलं, मी व्हिडिओच्या नादात आहे.
काय पाच तास जरा जाऊन द्या कसं काय.
हा हा पाच तास. दत्ता मग कसं गरीबाला लुटायचं धंदे आहेत बघ की.
अकरा वाजता आलोय ना माहिती होतं त्या.
अकरा वाजताचं टायमिंग दिलं होतं मला. टाइम दिला की काटा सुरू झाला. सांगा की
चार वाजता बरोबर चालू केलं.
किती वाजलेत आता?
पावणे सात.
पावणे सात. चालते. हा
चार वाजता आलतो त्याला माहिती आहे की आता.
चार वाजता आलता. हे चार वाजता आलत मला फोन. रणजित आलता सव्वा चारला घरी सांगायला आलता तो मला. हा मी फोनच्या ना. हा नाही मला रणजित घरी आलता ना सांगायला. आणि त्यावर ही फणून झालं होतं त्यांचं मी इस्तूर. चालते चला मग. हा लय चगाळ आहे बाबा, लय वैताग आला सगळ्याचा.
काय सगळं म्हणा. भरलंय का ते काय आणि नऊ फणी या सात फणी. ह्यांना म्हणलं सकाळ आणतो सात फणी तर ह्यांना
मला नाही विश्वास वाटत गेल्या वर्षी तसं सोडून गेलं निघून. ही तुरीचं रान नाही कडवळाचं म्हणते सात फणी आणावं लागन.
ए, त्याला सात फणी आणावं लागेल. जाता भाऊ काटोळा ते जात असतं का?
चगाळ कडवळ मोडायचं आणि चगाळ कापून काढावं लागन त्यातलं.
फणायचं फन न्यायचा जा चल. हा
मग मग माझं राहिलं. मग उद्या घे की फणून तुझं.
आहे का तुला
उद्या सकाळी तुझं फणायला आले मी म्हणलं होतं घेऊन जावं माझं बी कडवळाचं तेवढं.
टाकून आणि का इथं टाकायचा का मावल रस्ते नाही.
असं आहे काय? बरोबर.
आलो आलो.
उद्या या मग, फसवू नका.
काय फणायचं का? सकाळ फणू नका ना आता. बघू दे ना गणपती पडायचे काय मला कळा ना तुझं. फन म्हणलं मागाच्या धरणं तरी दिलंय सोडून अन आता दिवस मग. हा काकीचं काय ती काकी थांबत होती काकीचं काय विषय येतो काय मग? ये की माघारी मग. ये टाकून मग फन. ये की माघारी तुला फणावं लागेल.
फणायला नाही. चला मग मी जाते.
चला चला.
तीन तास सांगते मी त्यांना. चल शेरू. आला का जेवण करून?
जेवाया का जायची?
मी जेवून गेलती रानात. जेवायला पहिले गेली आणि मग रानात गेलती मी.
बरोबर. मालकाला आणायचं माल.
मालक कामाला गेल नाही ते.
मग आणायचं नाही तर लावायचं जेवायला आता काय.
जेवायला जाते ना की आल्यावर.
तर मंडळी, संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि अंधार पडायला गेलेला आहे आणि मी चालली आहे घरी. तर आमच्या वस्तीवर गणपती विसर्जनाची पूजा आहे आज. अ, जेवण वगैरे असतं. तर अ, चाललेत एक एक लोक इकडून जेवायला. इकडं समोर मंदिर आहे, हा सरळ रोड मंदिराजवळ जातोय. तर अ, असा होता माझा आजचा दिवस. खरं तर कामं खूप होती बरं का करायला, भरपूरच कामं होती, पण काहीच कामं झाली नाहीत. ती पूजेचं जेवण, हे ट्रॅक्टरचा येण्याचा टायमिंग. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळी दहा वाजता. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.